लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की काव्याने पार्थसाठी छान असं श्रीखंड बनवलेलं असतं. जेवण झाल्यानंतर रूममध्ये येते आणि ती पार्थला विचारते की अहो पार्थ, कसं वाटलं मग माझ्या हातचं बनवलेलं श्रीखंड? त्यावरती तो म्हणतो खूपच कडू वाटलं, माझ्या अख्ख्या आयुष्यात आत्तापर्यंत मी कधीच खाल्लं नव्हतं. असं म्हणून रागारागाने तो पाणी पितो आणि तो म्हणतो की सात दिवसामध्ये एक दिवस आता संपलेला आहे. म्हणजे डिवोर्सची जी सात दिवसांची नोटीस होती त्यातला एक दिवस संपलेला आहे आणि उरले फक्त सहा दिवस. तर इकडेही अशीच परिस्थिती असते. जीवाने आणलेला गजरा आता त्याच्या हाती देऊन नंदिनी म्हणते की अशा बालिशपणामुळे तुम्हाला काय वाटतं मी इम्प्रेस होईल? या सर्वांना काही अर्थ नाही आहे. आता उरलेत फक्त सहा दिवस, एक दिवस तर गेला आहे. प्लीज मला या सगळ्यातून मोकळं करा, अशी विनंती रडत रडत जीवाकडे करत असते आणि मोकळं करा म्हणजे घटस्फोट द्या अशी विनंती ती करत असते. तर पार्थने सुद्धा आता काव्याकडे घटस्फोट मागितलेलाच असतो.